नमस्कार, मी झाकीर पठाण. कराड नगरपालिका 2025ची जी निवडणूक आहे, या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या वतीने नगराध्यक्षपदाची उमेदवारी मला मिळालेली आहे. मी संपूर्ण कराड शहरात प्रचार यंत्रणा आमची चालू आहे. आज मी प्रभाग क्रमांक 4मध्ये आमचे इथले स्थानिक उमेदवार आनंदराव लादे यांच्या प्रचारासाठी या प्रभागात मी आलेलो आहे. या प्रभागात लोकांचा प्रतिसाद इतका चांगला आहे, सर्व जाती धर्माचे लोक उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. कराड नगरपालिका ही स्वच्छ कारभार करण्यासाठी आम्हा सर्वांना इथले लोक मतदान करतील अशी आमची अपेक्षा आहे. त्याचबरोबर आमच्याबरोबर आमच्या पाठीशी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा हे आहेत, त्यांचा अंकुश आमच्यावर राहणार आहे. त्यांनीच आम्हाला सांगितलेलं आहे की कराड नगरपालिकेत जो काही भ्रष्टाचार चालला आहे तो भ्रष्टाचार थोपवण्यासाठी ही सर्व नवीन टीम त्यांनी निवडलेली आहे आणि आम्हाला लोकांना ते आव्हान करतायत की ह्या लोकांना मतदान करा, परंतु आम्ही असं आव्हान करतोय की हे मत म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांना मत आहे. हे मत आपण अमूल्य मत पृथ्वीराज चव्हाणांच्या नावानं देऊन त्या नव्या टीमला संधी द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही आता कराड शहरामध्ये पूर्ण संपूर्ण कराडमध्ये हिंडत आहात, तुम्ही नगराध्यक्षपदाच्या रिंगणात आहात, तर तुम्हाला नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे, महिलांचा प्रतिसाद कसा आहे ते सांगा.
कराडमधील सुज्ञ नागरिक आहेत, नागरिकांचा प्रतिसाद एकदम जोरात आहे. मी आत्ता मगाशी सांगितलं ना, सर्व जाती धर्माच्या लोकांच्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. काही लोक थोडासा अपप्रचार करायच्या नादात असतात, परंतु माझा जो स्वभाव आहे किंवा माझ्या वडिलांच्यापासून जी समाजसेवा कराडकरांना माहीत आहे, आम्ही सर्व समाजात वावरणारी लोक आहोत, त्यामुळं सर्व समाजातील लोक आम्हाला पूर्ण ताकदीनं पाठिंबा देत आहेत. आणि महिला वर्गांचं जर सांगायचं झालं तर महिला वर्गांना आमच्यावर विश्वास आहे की ह्या कराड शहरात आमची जर सत्ता आली तर सुरक्षितता वाढेल, सुरक्षा वाढेल. त्या महिलांना कुठेही काम करायला जाताना सुद्धा मनात कसली भीती राहणार नाही, एवढा त्यांना आमच्यावर विश्वास आहे.
मतदाराला तुम्ही काय आव्हान कराल?
मतदारांना मी एवढंच आव्हान करेन की गेल्या 15-20 वर्षात जे कराड नगरपालिकेचे पहिले नगराध्यक्ष आपले बाकी राहिले होते PD Patil साहेब, ते जे काम करत होते ते शिल्की बजेट ठेवून नगरपालिकेचं काम करत होते. आणि त्यावेळी तर इतका फंड वगैरे शासनाकडून येत नव्हता. जे कर वसुली वगैरे यायचे त्या ह्याच्यातून ते नगरपालिका चालवून त्यातले पैसे शिल्लक ठेवत होते. पण आज जर पाहायला गेले तर प्रत्येकजण उठतोय, मी 200 कोटी आणले, मी 300 कोटी आणले, मी 500 कोटी आणले. एवढे पैसे येऊनसुद्धा आज कराड नगरपालिकेच्या ह्याच्यावर बोजा चढलेला आहे. काही काही वेळेला तर लाईट बिल भरायला पैसे नसतात, पाणी लवादाचे पैसे भरायला पैसे आपल्या नगरपालिकेकडे पैसे नसतात. तर ही दुर्दैवी अवस्था ह्या मागच्या नगरसेवकांनी हे केलेली आहे. त्या तसंच जर पाहायला गेलं तर आपण पाहता, तुम्हालाही माहीत आहे की 24/7 योजना किती वर्ष झाली रखडलेली आहे, आज तागायत पूर्ण झालेली नाही. आणि या लोकांनी असं फक्त कराडच्या जनतेची दिशाभूल केलेली आहे. तर ही पूर्णपणे कराड नगरपालिका स्वच्छ नगरपालिका करण्यासाठी आम्हाला मतदान करावं कराडच्या जनतेनं, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
4मध्ये अनुसूचित जाती ब मधून मी स्वतः नगरसेवकासाठी सामोरं जातो आहे. त्याचबरोबर माननीय आमचे झाकीर पठाण हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. खरोखर या वार्ड क्रमांक 4मध्ये फिरत असताना आज या दूध डेअरीच्या पलीकडं जवळजवळ 40% मुस्लिम आहे आणि 20% फक्त आपला हिंदू बांधव आहे. तर ते गुन्ह्यागोविंदांना राहत असताना काही जातीवादी ज्या शक्ती आहेत ते मुद्दामहून यामध्ये राजकारण करून मताचं प्रयत्न करतात. मला सज्ञान मतदारांना विनंती आहे, आज जाकीरभाई असतील, मी असतील, आम्ही समतावादी आहोत आणि कराड शहरामध्ये गुन्ह्यागोविंदांना आम्ही एक कार्यकर्ता म्हणून एक सेवाभावीनं आम्ही त्या नगरपालिकेमध्ये आम्ही जाणार आहोत. तर आपले जे मतदान आहे ते कुठेही वाया न घालवता एक चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या उमेदवाराला द्यावे एवढीच अपेक्षा बाळगतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.